हाय फ्रेंड, नमस्कार मित्रांनो, Life Incubator Hatching या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. अ, सरांनी एकशे साठ अंड्यांची मशीन मेटल बॉडी फायबर ट्रेमधली आपल्याकडे बुक केली होती. अ, ती आज रिसीव्ह करायला आलेले आहेत. सर, अ, जे आपले शेतकरी आहेत, जे शेतकरी बंधू आहेत, ज्यांच्याकडे ज्यांना याच्या रिलेटेड माहिती हवी असते किंवा त्यांना अ, उत्साह असतो की बाबा हे काय आहे, कसं आहे, कशा पद्धतीने करतात, तर त्यांना सगळ्यांना आधी तुमचं नाव, तुम्ही कुठून आहात ते सांगा, म्हणजे आपल्याला मशीनची माहिती देता येईल. ते आपल्या सगळ्या शेतकरी भावांना सांगा.
दत्तात्रय किसन साळुंके, लामजेवाडी, इंदापूर तालुक्यात इथून आहे.
अ, सर बारामतीच्या अगदी जवळच आहे.
हा, जवळ जवळ.
हा, बिबवन रोडला अ, आहे त्यांचं फार्म वगैरे आहे, तिथून अ, ते आहेत.
हां.
ठीक आहे. तर अ, ही मशीन जी आहे सर, ही आपली पूर्ण मेटलच्या बॉडीमध्ये येते, म्हणजे बॉडी जी आहे ती पूर्ण मेटलची असेल आणि जे ट्रे आहेत हे फायबरचे आहेत. एका ट्रेला ऐंशी अंडी सरासरी बसतात, एक दोन जास्त किंवा कमी बसू शकतात. ठीक आहे. असे आपले हे दो, टोटल दोन ट्रे येणार.
हम्म.
ठीक आहे. दोन्ही ट्रेमध्ये तुम्ही अंडी ठेवू शकता. एका वेळेस एकशे साठ अंडी नसतील तरी पाठीपुढे ठेवू शकता. समजा आता नाहीये तुमच्याकडे एकशे साठ अंडी, बाबा माझ्याकडे पन्नास साठच मिळाले, तर एक ट्रे आज लावा, एक ट्रे दोन चार दहा दिवसानंतर समजा तुम्हाला जशी ताजी अंडी मिळतात तशी तुम्ही पाठीपुढे लावू शकता. आता अंडी लावायचं सर्वात बेसिक रूल्स आहेत, म्हणजे कुठूनही अंडी घ्या, घरची असून द्या, बाहेरची आणा, पण त्याचे एक रूल्स आहेत, त्याच्याशिवाय अंड्यांमध्ये जीव तयार होत नाही. एक तर अंड ताजं पाहिजे, पाच ते सहा दिवसापर्यंतचं अंड पाहिजे. दुसरं की अंड कुठूनही असेल, घरचं असेल, ते नर आणि मादीला क्रॉस झालेलं असणं गरजेचं आहे. आता तुमच्याकडे घरी काही कोंबड्या आहेत?
आहेत.
किती कोंबड्या आहेत तरी अंदाजे?
वीस पंचवीस आहेत.
वीस पंचवीस कोंबड्या आहेत. आणि त्याच्या पाठी नर किती आहेत?
तीन आहेत.
तीन नर आहेत. आता हा तुमचा रेशो कमी आहे. का कमी आहे? तुम्हाला प्रत्येकी शंभर कोंबड्यांच्या पाठी, जर कोणाकडे शंभर कोंबड्या आहेत तर पंचवीस नर पाहिजेच आणि दहा कोंबड्यांच्या पाठी दोन ते तीन नर पाहिजेत. म्हणजे आता तुमच्याकडे पंचवीस कोंबड्या आहेत तर तुम्हाला कमीत कमी पाच ते सहा नर अजून त्याच्यात पाहिजे, तेव्हा तुम्हाला कुठलीही मशीन किंवा कोंबडीच्या खाली सुद्धा तुम्ही अंडी ठेवली असतील तर ती तुम्हाला सरासरी ऐंशी नव्वद टक्के रिझल्ट देते. तर हा रेशो मेंटेन नाही केला की हा रिझल्ट तुमचा कमी येणार.
हां.
तर हे महत्वाचं आहे. ह्यात चुका बऱ्याच वेळा होतात, म्हणून मी तुम्हाला असा प्रश्न विचारला जेणेकरून तुमच्याही लक्षात यावं की काय आहे, की दहा कोंबड्यांपाठी दोन ते तीन नर पाहिजेच, तेव्हा जाऊन कुठलीही मशीन किंवा कोंबडीच्या खाली ठेवलेली अंडी तुम्हाला सरासरी ऐंशी नव्वद टक्के रिझल्ट देते.
हा, बरोबर आहे. हा.
तर आता तुम्हाला काय करावं लागणार आहे, त्याच्यात नर वाढवावे लागणार आहे. म्हणजे तुम्हाला नर वाढवल्यानंतर जेव्हा सायकल येईल पुढची, जेव्हा एक सायकल अंड्यांची पूर्ण होऊन पुढची सायकल जेव्हा त्यांची येईल तेव्हा ती अंडी क्रॉस होऊन येतील आणि मग त्या अंड्यांमधून तुम्ही जीव काढू शकता. आलं लक्षात?
हे तर बेसिक आहे बघा. सर्वात महत्वाचं ह्या दोन गोष्टी आहेत. आता ह्या जर गोष्टी मेंटेन नाही झाल्या तर मग काय होणार, रिझल्ट कमी येणार.
हां
आणि आपण सहजच बोलून जातो की काय सर मशीन बरोबर नाही, अंडी आमची चांगलीच आहे, घरचीच वापरलेत, मी चार दोनच दिवसाचे वापरलेत.
हां हां नाही ब नाही नाही
पण नर मादाला क्रॉस जर नसेल तर त्या अंड्यात जीव बनूच शकत नाही. हे बेसिक त्याचं रूल आहे.
हा हो आहे आहे तो.
ठीक आहे. आता दुसरी गोष्ट, आता याच्यामध्ये वापर कसा करायचा, सर्वात महत्वाचा भाग तर तो आहेच.
हं, हं.
ठीक आहे. दुसरं त्याच्यामध्ये अजून एक महत्वाचा भाग काय असतो की समजा लाईट गेली, लाईट गेली तर काय आहे की या बॉडीमध्ये एक बेनिफिट असा आहे की समजा लाईट पण गेली तर एक पाच सहा तासपर्यंत काहीच अडचण येत नाही.
हां हां
फक्त काय करायचं, हा जो दरवाजा आपला याचा मशीनचा लागलेला असतो, आपण अंडी ठेवले म्हणजे काय केलंय, आपण दरवाजा लावलेला आहे, तर अंडी गरम आहेत का हे पाहण्यासाठी मशीन उघडायची नाही.
हं, हं. लावलेला. हां हां
कारण की तुम्ही समजा लाईट गेले एक अर्धा तास किंवा तास झाला असेल आणि तुम्ही मशीन उघडली, दरवाजा त्याचा उघडला, तर आतली ऊब बाहेर जाणार आहे, आतमध्ये जी आर्द्रता झालेली आहे, ह्युमिडिटी जी जनरेट झालेली आहे ती पण बाहेर जाणार आहे आणि तिथून पुढे मग तुमची अंडी गरम नाही राहणार.
हवा जाऊन. हं,
आणि तुम्ही नाही उघडलं तर आरामात त्याच्या आतमध्ये जी ऊब तयार झालेली आहे ती पाच ते सहा तासपर्यंत आरामात राहते आणि अंडी आरामात तुमची पाच ते सहा तासपर्यंत गरम राहतात. हे सगळे छोट्या छोट्या गोष्टी याच्यासाठी सांगतोय की छोट्या चुका होतात आणि नुकसान मोठं होतं.
हं, हं.
हा, नुकसान मोठं होतं. आपण दरवाजा उघडणार अंडी गरम आहेत पाहण्यासाठी,
हं, हं.
हा, आणि साहजिक थोडंसं करतात लोक असं न
त्याची वाफ निघून जाणार.
हा नाही बरोबर आहे. हा
समज, म्हणजे असं नाही जाणून बुजून, न कळत होऊन जात आहे.
आणि शेवटी आपण काय म्हणतो, मशीन बरोबर नाही. तुम्ही म्हणता ते बरोबर आहे.
हा म्हणजे हा म्हणून मी सगळे नेगेटिव्ह पॉईंट याच्यासाठी मांडत असतो की ह्या चुका आपल्याकडून नको.
नको.
यासाठी मी तुम्हाला एक एक स्टेप बाय स्टेप सगळ्या नेगेटिव्ह गोष्टी सुद्धा मांडतोय. गरजेचं काय आहे, काय करायचं आणि काय नाही करायचं. ठीक आहे. त्याच्यानंतर आता झाला लाईटीचा विषय की बाबा गेली तर पाच सहा तासपर्यंत काहीच अडचण नाही, बिंदास वापरा, काही प्रॉब्लेम येत नाही.
हं,
आता तुम्ही ज्या भागातून आहे मला वाटतं तास दोन तासाच्या वरती सहसा लाईट जात नाही, ती पण कधीतरी जाते, बरोबर.
हं. हा बरोबर.
म्हणजे काही अडचण येणार नाही, इन्व्हर्टरची पण तुम्हाला गरज नाही. आणि ही मशीन जी आहे ही इन्व्हर्टरवर आरामात चालते. आपण ज्या मशीन बनवतो जवळजवळ हजार अंड्यांपर्यंतच्या ज्या मॉडेल आहेत त्या सगळ्या इन्व्हर्टरवर चालतात. त्याच्या पुढच्या आपल्याला बॅकअप वाढवावा लागतो, ते पण चालतील पण त्याला तुम्हाला बॅटरीचा बॅकअप वाढवावा लागतो असं. ठीक आहे. तर इन्व्हर्टरवर पण चालणार आहे जर गरज पडली तर. ठीक आहे. दुसरं, आता हे दोन ट्रे आहेत, आता यांचं कनेक्शन कसं लावायचं ते बघा. आता हा एक ट्रे आहे, जवळून दाखवतो तुम्हाला. तर हा एक ट्रे आहे, याची जी पिन आहे, ठीक आहे, ही तुमची एक्स्ट्रा वाली पिन आहे, ही काय तुम्हाला यूज नाही होत. हा ही जी पिन आहे, हा खालचा ट्रे आहे, याची पिन वरच्या ट्रेला लागणार आणि वरच्या ट्रेची पिन आपल्या मेन कनेक्शनला, इथे मेन कनेक्शन आहे बघा, इथे या मेन कनेक्शनला जाणार.
हा हा
ठीक आहे. खालून इथून दाखवा, याचे कनेक्शन या ट्रेला, याचं कनेक्शन वरती मेन कनेक्शनला.
हं.
ठीक आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हे कनेक्शन करायचं आहे.
आणि हे खालचं सर
ही एक्स्ट्रा आहे, त्याला काही गरज नाही. हे कशासाठी असतं, जेव्हा आता याच्या पुढची मशीन कोणी घेतली, समजा हे दोन ट्रेची आहे, तीन ट्रेवाली मशीन घेतली, तर त्याला ते खाली अजून कनेक्शन जोडता येतात, त्याच्यासाठी ते अटॅच नाही, याला नाही वाढवू शकत.
म्हणजे एक ट्रे आपण इथं वाढवू शकतो खाली, नाही का?
पण याच्यामध्ये आता ही एकशे साठची आहे ना, मग दोनशे चाळीसची पण येते, तीनशे वीसची पण येते, तसं रेंज वाढत जातात.
पाणी ठेवावं लागतं ना खाली.
पाणी ठेवायचं सांगतो तुम्हाला, ठीक आहे. आता जी ह्युमिडिटी आपण आतमध्ये तयार करतो, आर्द्रता तयार करतो, त्याच्यासाठी आहे ते, आणि ते ऑटोमॅटिक बंद चालू होतं.
पाणी कशासाठी सर?
आता त्याचं एक तुम्हाला हा फॉगर येणार, ठीक आहे, जो आता आपण पाण्यात ठेवलाय, त्याच्याबरोबर तुम्हाला इथे एक ॲडप्टर येतं, मोबाईलच्या चार्जर सारखं दिसतं हे ॲडप्टर येतं, याचं कनेक्शन इथे आहे बघा, हे इथे लावायचं, ठीक आहे.
हां.
आता हे सगळं आता जसं आता हे बंद आहे, का बंद आहे, कारण की इथे कंट्रोल पॅनल त्याला काय सांगतोय की त्याची आता गरज नाहीये, त्याची चालू होण्याची तुम्हाला आता गरज नाहीये.
गरज नाही.
समजा काय झालं की बाबा ही ह्युमिडिटी आहे आपली खालची बघा, हा पहिलं दिसतंय डिस्प्लेमध्ये खाली, हे आहे आपल्याला मशीनमध्ये किती टेम्परेचर पाहिजे हे इथे दिसतंय, मशीनमध्ये किती आर्द्रता पाहिजे ते इथे सेट केलेलं आहे. वरती काय दाखवतोय तुम्हाला लाल मध्ये, हे आपल्याला पाहिजे असलेलं जे आता आतमध्ये किती आहे, लक्षात येते ना तुमच्या?
हम्म.
तर हे वरती बत्तीस पॉईंट एक आहे, आपल्याला पाहिजे किती सदोतीस पॉईंट सात. जेव्हा ते टेम्परेचर हळूहळू वाढून या रेंज पासून या रेंज पर्यंत पोहोचेल, म्हणजे बत्तीस पासून सदोतीस पॉईंट सात पर्यंत पोहोचेल, तर आता तुम्हाला इथे इंडिकेटर दाखवतोय बघा, हीटर वन हीटर टू. हा काय दाखवतोय की आता दोन हीटर आतले चालू आहेत, ऊब बनवायचं काम चालू आहे, हे तुम्हाला इथे लाईट वरती कळून येतं, ठीक आहे. तर ते जेव्हा या रेंजला हे वावलं पोहोचेल, सदोतीस पॉईंट सात पर्यंत जेव्हा पोहोचेल, हे दोन्ही तुमचे हीटर बंद होतील आणि पाहिजे तेवढी ऊब मिळाल्यामुळे तो प्रोग्राम ऑटोमॅटिकली बंद होणार आहे. तसंच सेम आता ह्युमिडिटी आहे इथे सत्तर सेट केले, तर आता आपली किती आहे चौऱ्याहत्तर, म्हणजे त्याला गरज नाही आहे, त्या गरजेपेक्षा वरतीच आहे, ठीक आहे. तर ही कमी होता होता सत्तरच्या अजून खाली पॉईंट पाचचा डिफरन्स असतो, म्हणजे टोटल पासष्टला ती जेव्हा येईल तर ऑटोमॅटिकली इथे वेट लिहिलंय बघा, खालच्या लाईनमध्ये दुसरी इथे वेट लिहिलेलं आहे, तर ही वाली लाईट चालू होईल आणि आपलं हे फॉगर चालू होईल.
हम्म. हां हां. हम्म.
आलं लक्षात? तर ते सुद्धा ऑटोमॅटिक होणार आहे. अजून याच्यात काय फंक्शन आहे, टर्निंगचं, अंडे फिरण्याचं टेन्शन. तर अंडी कधी फिरणार तुमची, दर दोन तासाला. कधी फिरणार, दर दोन तासाला दोनच मिनिटासाठी फिरणार, आणि ते दर तसंच शेड्यूल त्याचं चालत राहणार, म्हणजे चोवीस तासात तुमची बारा वेळा अंडी फिरतात.
बरोबर,
हे ह्याच्यावरतीच फिरणार का?
आलं लक्षात? याच्यावरतीच फिरतात. आता कशी फिरतात तुम्हाला मी अंडी ठेवूनच दाखवतो, असं ठेवण्यापेक्षा तुम्हाला अंडी ठेवून दाखवतो म्हणजे जास्त व्यवस्थित सुटसुटीत कळेल, ठीक आहे.
हां हां हां.
हे तुम्हाला थोड्या वेळानंतर शिकवतो. त्याच्यानंतर काय आहे, एक ओव्हर हिटिंगचं एक याच्यात फंक्शन आहे. म्हणजे काय होतं, कोणी उन्हाळ्यात वगैरे उन्हाळा जास्त असला
हां
जास्त असल्यामुळे कमी करावं लागेल.
तर मशीनमध्ये तर गरमी बनतेच आहे, बरोबर, मग बाहेरून पण गरम आहे, मग अशा वेळेस काय होतं, ऍडजस्ट फॅनची गरज पडते.
हां. आणि वर बाहेरच. हां.
तर इथे पहिलं इंडिकेटर आहे बघा, फॅन लिहिलेलं.
हं, हं.
तर हे फॅन म्हणजे कुठला फॅन? जो ॲडजस्ट फॅन आहे, म्हणजे पाठीमागचा.
पाठीमागचं. हां.
म्हणजे मशीनमध्ये जेव्हा एक्स्ट्रा गरमी बनते ती बाहेर काढण्यासाठी ते इंडिकेटर आहे. तो फॅन चालू होणार तेव्हा तुम्हाला इथेच लक्षात येईल की बाबा तो फॅन चालू झालाय म्हणजे एक्स्ट्रा गरमी
हां, हां.
बाहेर निघेल.
बाहेर काढायचं काम चालू आहे. आणि आता जसं आता पावसाळा आहे, थंडी आहे, त्या पिरियडला काय हे थोड्या सेकंदासाठी चालू बंद होतं, कधी कधी सेकंदामध्ये चालू बंद होतं, मिनिटं लागतात, एवढाच वेळ. उन्हाळ्यात काय होतं, ते जास्त वेळ घेणार, तो जास्त वेळ चालू राहणार, कारण की जास्त ऊब तयार झालेली असते, मग तो त्यावेळेस जास्त चालतो. ठीक आहे, तर सगळं काही तुम्हाला इथेच कळणार आहे, तुम्हाला स्वतः काही करायची गरज नाहीये, सगळं ऑटोमॅटिक होणार आहे. तुम्हाला काय करायचंय, आता हा आपला पाण्याचा डब्बा आहे, बरोबर?
हं.
याच्यात आपल्याला पन्नास ते साठ टक्के पाणी नेहमी ठेवायचं आहे, ते गरजेचं आहे.
हं.
पाणी कमी झालं की रिफिल करा, दोन तीन दिवसातून एकदा तुम्हाला ते रिफिल करायची वेळ येणार. आता दोन तीन दिवस तुम्हाला कसं कळेल, तर त्याच्यासाठी काय करायचं, दररोज एकदा मशीन उघडायची. कधी उघडा, सकाळी उघडा, संध्याकाळी, तुमच्या सोयीनुसार तुम्हाला वेळ मिळेल त्यानुसार. पण एकदा मशीन उघडायची, पाणी चेक करायचं, कमी किती झालंय. आपल्याला हा जो भांड आहे या भांड्यामध्ये हे जे आहे फॉगर ज्याला आपण म्हणतो, हे नेहमी पाण्यामध्ये डुबलेलं पाहिजे.
हां, हां. हां, हां.
जर ते पाण्यामध्ये डुबलेलं नाही याचा अर्थ काय आहे, त्याला गरजेपेक्षा कमी पाणी झालंय आणि त्याच्यामुळे काय होणार, ते जळून जाणार, कारण की ते पाण्यात चालणारी वस्तू आहे, त्याला पाणी नाही मिळालं तर ते खराब होईल, जळून जाईल.
हां, हां. हं.
आपण त्याच्यासाठी कोणाची चूक झाली चुकून तर याच्यामध्ये जे एक्स्ट्रा सामान येतं बघा, त्याच्यामध्ये एक तर तुम्ही वापरताय आणि एक तुम्हाला इथे आम्ही एक्स्ट्रा देतो की चुकून आपल्याकडून चूक झाली, हा, किंवा खराब झालं, इलेक्ट्रॉनिक पार्ट आहे, खराब सुद्धा होऊ शकतं, तर एक एक्स्ट्रा त्याच्यामध्ये दिलेला असतं.
चूक झाली तर
त्याचबरोबर मी तुम्हाला एक ओव्हर हिटिंगचं सांगितलेलं की ऍडजस्ट फॅन चालू होतो आणि ऊब बाहेर जाते, तर तो ऍडजस्ट फॅन चालू होण्यासाठी हा एक पॉवर सप्लाय लागतो जो याच्यामध्ये लागलेला आहे. तर कधी आपला ऍडजस्ट फॅन बंद असेल, समजा इथला फॅनची लाईट चालू आहे पण आपला फॅन बंद आहे, कुठला ऍडजस्ट फॅन बाहेर ऊब सोडणारा, तर फॅन खराब आहे हे समजण्याच्या आधी आधी हा पॉवर सप्लाय चेक करायचा. हा आम्ही एक्स्ट्रा दिलेला असतो आणि याच्यामध्ये लावलेला असतो, त्याच्या आतमध्ये हा पॉवर सप्लाय लावलेला आहे. तर तुम्ही हा चेंज करा जर तसं झालं तर. हे जर तर साठी सुद्धा आम्ही एक्स्ट्रा वस्तू ह्या दिलेल्या आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर ही पॉवर केबल आहे जी आपल्याला मशीन चालू करण्यासाठी गरजेची असते. त्याच्यानंतर एक्स्ट्रा बल्ब दिलेले आहेत आणि एक्स्ट्रा ह्या व्हील दिलेल्या आहेत. हे काय आहेत, हे घेर आहेत.
हेच आहे.
हे या घेर आपल्या ट्रेला इथे लागलेले असतात.
हां, हां.
जर एखादा खराब झाला, क्रॅक झाला, तुटला तर त्याच्यासाठी एक्स्ट्रा दिलेले असतात. इमर्जन्सीला कधीही तुमच्याकडे असावे. म्हणजे बऱ्याचशा वस्तू तुम्हाला दिलेल्या असतात जेणेकरून अडचण कधी येऊ नये. ठीक आहे. तर ह्या वस्तू एक्स्ट्रा तुम्हाला पॅकिंगमध्ये येऊन जातात. ओके. आता तुम्हाला अंडी दाखवतो मी कशी फिरतात.
ती तुम्हाला लक्षात आल- येणं गरजेचं आहे. ठीक आहे.
गरजेचं आहे, बरोबर आहे.
तर आता आपण थोडीशी अंडी ठेवलीत फक्त चेक करण्यासाठी की बाबा कसं रोटेशन होतं.
हा, रोटेशन.
ठीक आहे, मी तुम्हाला जवळून दाखवतो, तुमच्या लक्षात येऊन जाईल. ठीक आहे, हे बघा, आता हे ऑटोमॅटिक होणार आहे, तुम्हाला काही करायची गरज नाहीये. इथे काही बटणं आहेत, ती पण दाबायची गरज नाही. मी आता फक्त तुम्हाला कसं असतं, काय होतं ते समजवण्यासाठी करतोय. ठीक आहे, तर वरतून दोन नंबरचं बटन जे आहे हे जेव्हा आपण दाबून ठेवणार, दाबून ठेवायचं तर तुम्हाला इथे अपमध्ये लाईट लागली बघा, बरोबर का?
हं.
जेव्हा अपमध्ये लाईट लागेल तर तुम्हाला इथे बघा हळूहळू अंडे फिरायचं चालू होतील. काही सेकंदाने तुम्हाला लक्षात येईल. ठीक आहे, जवळून दाखवतो तुम्हाला. तर हे तुम्ही बघाल तर आता आपण मार्किंग केले बघा, बरोबर?
हो.
ही अंडी खालच्या साईडला चाललेत, ही अंडी पाठच्या साईडला चाललेत. हे असं पूर्ण अंड गोल फिरेल, पूर्ण असं अंड गोल फिरून पूर्ण पुन्हा पुढे येईल. आता जोपर्यंत मी हे दाबून ठेवणार आहे तोपर्यंत ते गोल फिरणार आहे. ठीक आहे, हे आपल्याला करायची गरज नाहीये.
नाही.
हे दर दोन तासाने दोन मिनिटासाठी ऑटोमॅटिक होणार आहे. हे फक्त आपल्याला लक्षात यावं याच्यासाठी चाललेलं आहे की आता आपण ही जी अंडी फिरवली तुमच्या लक्षात येत असेल, सगळी मार्किंग पुढची जी होती ती पाठी गेली, अशीच फिरून ती पुढे येणार आहे.
हो.
हं, लक्षात येत आहे?
हो.
हा, तर जर तुम्हाला असं इच्छा असेल चेक करायची मॅन्युअली, समजा तुम्ही अंडी लावताय, अंडी लावून झाली, ट्रे लावून झाली, पिना लावून झाल्या, की आता आपल्याला शंका आहे बाबा मी लावलेलं बरोबर आहे का, माझं काही चुकलंय का, हा एखादी पिन बरोबर बसले का, जर हे तुम्हाला चेक करायचं असेल तर तशा वेळेस तुम्ही या पद्धतीने चेक करू शकता. शक्यतो टाळा, कारण की चूक झाली तर तुम्हाला पूर्ण सेटिंग करावी लागते पुन्हा. ठीक आहे, आता हे बघा, ही मार्किंग पूर्ण फिरून वरती आली, बरोबर? हे पूर्ण फिरून येऊन वरचे सुद्धा ट्रेचं बघा, बरोबर, हे पण फिरून पुन्हा वरती आले. तर हे सगळं तुमचं ऑटोमॅटिक होणार आहे, आपल्याला करायची गरज नाही.
गरज
ठीक आहे, आपल्याला फक्त काय करायचंय तर आपल्याला फक्त पाणी रिफिल करायचंय, कमी झालं तर भरायचं.
त्यामध्ये जेव्हा हे वायर आहेत ते
हम्म ते वरती येऊन जातात, अंड्याच्या वरती येऊन जातात.
हां.
ठीक आहे, आता महत्वाचं बघा हे पाण्याचं भांड. आता हे पाण्याचं भांड ठेवताना शक्यतो पुढे नाही ठेवायचं. म्हणजे मी आता हे दरवाजाच्या समोर अगदी ठेवलं तर असं नाही ठेवता हे एकदम असं पाठी पंख्याला अगदी जवळ चिटकून असं पाठीमागे ठेवायचं.
हं. हं, हं.
याची पण विशेष काळजी घ्या की हा पाण्याचा डब्बा आपल्याला पुढे नाही ठेवायचा आहे, एकदम पाठी पंख्याजवळ ठेवायचा आहे.
हं, हं.
ठीक आहे, आता तो वरचा पंखा आहे तर तो आपला कंटिन्यू चालू राहतो चोवीस तास, आणि खालचा पंखा आहे जेव्हा फॉगर चालू होईल आपला, तुम्हाला फॉगर आता बंद आहे ना कारण की ह्युमिडिटी आपली लेवलमध्ये नाही, तर जेव्हा ते चालू होईल तेव्हा तुमचा तो खालचा पंखा पण चालू होऊन जाणार ऑटोमॅटिक, तेवढ्याच पुरता चालू होईल, परत बंद होईल. आणि हा या साईडला जो छोटा फॅन आहे तो ऍडजस्टचा फॅन आहे, ओव्हर गरमीमध्ये जाईल तेव्हा वेळेस ते चालू होऊन जाईल.
तो एक्झॉस्ट फॅन.
ठीक आहे, आता तुम्हाला सगळं याच्यात लक्षात आलं.
बल्ब कितीचे आहेत ते?
याच्यात बल्ब तुम्ही साठ वॅटचे पण लावू शकता आणि शंभर वॅटचेही लावू शकता, कारण की ऑटोमॅटिक मशीन आहे, कंट्रोल करणार ते ऑटोमॅटिक. तुम्ही साठचा लावला तर त्यानुसार काम करणार आहे, तुम्ही शंभरचा लावला त्यानुसार काम करणार आहे, त्यामुळे त्याला काहीच अडचण येत नाही. ठीक आहे, आता याच्यामध्ये आपण ऑल इलेक्ट्रॉनिक पार्टची एक वर्षाची वॉरंटी देतो. कुठलाही इलेक्ट्रॉनिक पार्ट असून द्या तुमचा, एक वर्षाची वॉरंटी आहे, काही खराब झालं तुम्हाला फ्रीमध्ये मिळणार. याच्यात फक्त जो फॉगर आहे हा जो आपण फॉगर देतो, तर एक तुम्हाला गरजेचा दिलेलाच आहे आणि एक वॉरंटीवाला आम्ही एक्स्ट्रा आधीच देतो. म्हणजे फक्त जर फॉगर खराब झाला तरच तो तुम्हाला ॲडिशनल विकत घ्यायचा आहे. त्याच्या व्यतिरिक्त एका वर्षामध्ये काही खराब झालं तर तुम्हाला तो फ्रीमध्ये मिळणार आहे. आणि हा आपण आधीच का देतोय की तो गरजेचा आहे.
तोच आता तो चालू आहे का बंद आहे ते कसं समजणार तो खालचा?
ठीक आहे, कुठला? हा, मग ते कधी कळणार आपल्याला? आता बघा इथे जोपर्यंत हे ह्युमिडिटीची इथे सिक्स्टी नाईन झाले, आता एकोणसत्तर झालंय, हे अजून कमी होऊन पासष्ट जोपर्यंत होत नाही तोपर्यंत ते चालू होणार नाही. बऱ्याच वेळा आम्हाला असे हा इथे येणार ना वेटची लाईट, मी तुम्हाला सांगितले ना, खालून दोन नंबरची लाईट वेट लिहिलंय ना, ती लाईट जेव्हा लागेल तेव्हा समजून जायचं आपला सर्वात खालचा पंखा आणि तो फॉगर हे दोन्ही चालू झालेच पाहिजे.
त्याच्या इथे इंडिकेशन लागणार ना. हां.
नाही झालं तर काहीतरी गडबड आहे, लगेच लक्षात आलं पाहिजे.
हम्म.
आणि हे तुमच्या लक्षात येणार, इथे सगळं इंडिकेटर आहे त्यानुसार ते काम करतंय का, हे हळूहळू तुम्ही जसं जसं वापराल ना तुमच्या लक्षात येणार. म्हणून मी तुम्हाला सगळं प्रॅक्टिकली का दाखवतोय त्याचं कारणच ते आहे की आता बघा पहिली लाईट कसली आहे, फॅन. फॅन म्हणजे कुठला? Exhaust fan, एक्स्ट्रा गरमी बाहेर काढणारा.
का हां.
जर तिथे लाईट लागले तर तो फॅन चालू पाहिजेच पाहिजे. ठीक आहे, हीटर वन हीटर टू म्हणजे आपल्या दोन साईडला हीटर आहेत, ते दोन्ही चालू असले पाहिजे जेव्हा ही लाईट चालू आहे. ही याच्यामध्ये पण एक हीटर कधी बंद होतो कधी चालू होतो. जेव्हा तुमचं टेम्परेचर या लेवलला येईल ना तेव्हा दोन्ही बल्ब बंद होणार.
हम्म.
आलं लक्षात? आणि मग त्याच्यानंतर एकाच बल्बवरती काम चालणार, दोन बल्ब चालू नाही होणार. दोन बल्ब कधी चालू होणार? तुम्ही समजा दरवाजा उघडला मग ऊब बाहेर गेली, मग तशा वेळेस तुमचे दोन चालू होणार. त्यामुळे इलेक्ट्रिसिटीचं बिल जे आहे ना ते पण एकदम नाहीच्या बरोबर येतं. ठीक आहे, आणि अपचं तुम्हाला दाखवलं, हम्म समजून घ्या परत एकदा.
हम्म.
अपचं अपमध्ये जेव्हा लाईट येईल तेव्हा तुमची अंडी फिरणार, वेटमध्ये जेव्हा लाईट येईल तेव्हा तुमचा फॉगर चालू होणार. आणि हे अलार्ममध्ये लाईट आहे त्याचं कारण काय, याच्यामध्ये काहीतरी कमी आहे किंवा काहीतरी जास्त आहे.
जास्त.
आता काय जास्त आहे, ह्युमिडिटी तर तुमच्या लेवलला आलेली आहे, बरोबर. आता तुमचं काय आहे ते फरक, तर तुमचं टेम्परेचर जे पाहिजे त्याच्यापेक्षा कमी आहे म्हणून ती लाईट तिथे दाखवते.
हम्म.
ती कमी जास्त होत राहतात, मध्ये मध्ये चालू होणार बंद होणार चालू होणार बंद होणार.
ते टेम्परेचर सदोतीस पॉईंट सातच दाखवणार का शेवटपर्यंत?
हा इथे काहीच बदल होणार नाही. हे खालचे दोन आकडे आहेत ना, हे बदल होत नाही.
ते वरचे
वरचे हा.
वरचे जे आहेत ते आता मशीनमध्ये काय चालू आहे, लाईव्ह मध्ये काय चालू आहे, तर लाईव्ह मध्ये सत्तर ह्युमिडिटी आहे, सत्तर ह्युमिडिटी झालेली आहे आणि टेम्परेचर सदोतीस पॉईंट सात पाहिजे पण आता बत्तीस पॉईंट पाचच आहे, हे आपल्याला दाखवत ते. ठीक आहे, तर इथे कुठलंही बटन दाबू नका. नाही समजलं तुम्हाला, आपले तीन कंपनीचे नंबर आहे, कुठल्याही नंबरला कॉल करा, व्हॉट्सअप करा. नव्याण्णव टक्के इथे काही करण्याचा प्रयत्न करू नका, कारण की गरज नाही पडत. हे अशी वस्तू आहे की याला काही बदल करायची गरज नाही आणि बदल केलं तर नुकसान आपलंच आहे, तर ते काही करू नका.
नुकसान होणार. बरोबर, आपल्याला काहीच माहित नाही, त्याची कल्पना नाही, त्याच्यामुळं
हा ते करू नका. आणि थोडंसं एक दोन लॉट काढले ना तुम्हाला बऱ्यापैकी लक्षात येतं, कारण की अनुभवावरती आहे ना, सगळ्या गोष्टी पुस्तकात वाचल्या की लगेच कळत नाही, काही गोष्टी थोडा अनुभव पण करावा लागतं.
प्रॅक्टिकली करायच लागतं.
हा जेव्हा तुम्ही ते प्रॅक्टिकली कराल तेव्हा ते तुमच्या लक्षात येऊन जाणार आहे.
ठीक आहे,
पाणी दोन दिवसांनी चेंज करायचे.
गरजेनुसार.
हा
गरजेनुसार.
आता जे आमचा अनुभव आहे की दोन तीन दिवस चालून जातो, वातावरणावरती डिपेंड आहे. आता तर तुम्हाला दोन तीन दिवस सहज चालेल, उन्हाळ्यात तुम्हाला तर दररोज टाकायची वेळ येणार.
हम्म. हम्म.
हा, पण तरी सुद्धा आपलं दररोज चेक करा, कारण की पाणी चेक नाही केलं तर ते फॉगर मध्ये पाणी नसेल तर फॉगर जळून जाईल. आता तुम्ही बघता आपण किती वेळ झालं मशीनवरच्या समोर उभा आहे, जवळजवळ वीस पंचवीस मिनिटं झाले, फॉगर चालूच झालेला नाहीये, कारण की त्याला गरज नाहीये अजून.
हा बरोबर.
गरजच नाही ते.
हां हां.
गरज नाही तर ते चालू होणार नाही, त्यामुळे पाण्याचा वापरच होत नाहीये.
हम्म.
पाण्यात जेव्हा तो फॉग चालू होईल तर त्या पाण्याचा वापर होईल आणि पाणी कमी होईल ना. तर थंडीमध्ये पावसामध्ये त्याची सहसा वापर कमी होतो, त्यामुळे पाणी जास्त दिवस चालतं. ठीक आहे, आलं तुमच्या लक्षात?
हो, आलं आलं.
काय अजून प्रश्न आहे तुम्हाला?
काय अजून अडचणी असेल तर सांग विचार.
कारण की गरजेची बेसिक माहिती इथे
नाही नाही, आता फक्त इकडे तर काहीच करायचं नाही, वरती
नाही नाही, त्याला हातच लावायचा नाही.
तर काय आहे, हा तिकडे हातच लावायचा नाही आपल्याला.
याला जे करायचं नाही हे. हम्म, हम्म. आता जे काय आहे ते आतच आहे.
हा
ते सगळं हे अंडी
हां.
सगळं आता तुम्हाला काय करायचं,
सुद्धा आहे ना, ते आपोआप फिरणार आहेत.
हम्म. ते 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 ऑटोमॅटिकच.
हा, त्याला आपण काही करायची गरज नाही,
हां.
काही करायचं नाही तुम्हाला,
काहीच गरज नाही. फक्त जे काय कमी जास्त असेल ते तिथं दाखवणार.
इथे सगळं दाखवणार, हळूहळू हे समजून घ्या.
आणि बल्ब समजा गेले तर हे ते काढून बदलायचे.
ते हा, तर तुम्हाला इथे इंडिकेटर समजणार आहे ना. आता heater one, heater two, heater one चालू आहे पण बाबा तो तिथला आतला बल्बच बंद आहे, म्हणजे याचा अर्थ काय, बल्ब गेलाय.
हां हां हां.
बरोबर.
इथे हीटर टू चालू आहे पण हीटर टू चा बल्ब बंद आहे, म्हणजे बल्ब गेलाय.
हम्म.
म्हणजे ते सगळं इथे समजतंय, फक्त हे समजून घ्यायचं. हे तुम्ही समजायला दोन तीन दिवस खूप झाले, कारण की मी हा
बरं, आता हे झालं आपलं सगळं. आता हे अंडी ते एकवीस दिवस झाले, त्याच्यानंतर आपल्याला नेमकं त्याच्यात काय उत्पन्न झालं हे कसं समजणार?
हम्म हा मग मी आता तुम्हाला हेच हळूहळू म्हणूनच विचारतोय तुम्हाला काय विचारायचंय, कारण की मला माहिती आहे अजून दोन तीन प्रश्न आहेत जे तुम्ही विचारले पाहिजे होते, मी सांगतो तुम्हाला. आता याच्यात कसं आहे, आता तुम्ही काय ठेवणार, कोंबडी ठेवणार, कोंबडीची अंडी थोडक्यात म्हणजे ठेवणार, की बदकाची ठेवणार, की बदकची ठेवणार, टर्की पण होतात, गिनी फॉल पण होतात, फॅन्सी बर्ड पण होतात.
हा, सध्या आपण
तर सगळ्यांचे नैसर्गिक दिवस आहेत, बरोबर, सगळ्यांचे नैसर्गिक दिवस आहेत, त्यानुसार तुम्ही ते करू शकता.
पुढे तरी येतो दादा.
हा, कोंबडीला एकवीस दिवस, बरोबर.
हा हा
चित्तर तुम्ही मागाशी म्हटलं, बटेर चित्तर लावरी सगळ्याला एक हे, तर त्याला अठरा दिवस लागतात.
हा
बदक केले तर अठ्ठावीस दिवस लागतात, कोणी राजहंस केलं तर तीस दिवस लागतात. तर त्यांचे ते तेवढे दिवस जे आहेत तेवढे दिवस आपल्याला मशीनमध्ये अंडी ठेवायची असतात. ठीक आहे, तर आता कोंबडीची आपण ठेवणार आहे, बरोबर. तर कोंबडीची अंडी जी आहे ती आपल्याला एकवीस दिवस मशीनमध्ये ठेवायची असतात, बरोबर. एकवीस दिवसामध्ये एकोणीसव्या दिवशीपासून पिल्लं निघायला लागतात. कुठलाही पक्षी असून द्या, जेवढी मी आता नावं घेतली ना, हे
हम्म.
हा त्याची पूजा.
कुठलाही पक्षी असून द्या, या सगळ्यांचे शेवटचे तीन दिवस पिल्लं निघायचे असतात.
हम्म.
म्हणजे कोंबडीला एकवीस दिवस लागतात तर एकोणीसव्या दिवशीपासून पिल्लं निघतात.
हम्म.
बटेरला अठरा दिवस असतात तर पंधराव्या दिवशीपासूनच पिल्लं निघतात. बत्ता बदकाचे अठ्ठावीस दिवस असतात तर पंचवीसव्या दिवशीपासूनच पिल्लं निघतात. एक बेसिक आहे सगळ्यांचं, काय त्याच्यात अवघड नसतं.
हम्म.
तर जसं याच्यात एकोणीसवा दिवस तुमचा चालू झाला तर काय करायचं आपल्याला, अंडी तिथून फिरवायची बंद करायची, कारण की तिथून पुढे तर पिल्लं निघतात तुमची. तर इथे जो आपण टर्निंग ट्रेचं कनेक्शन लावलंय ना, ते काढून टाकायचं.
हा, ते काढायचे. हम्म.
आणि समजा तुम्ही पाठीपुढे लावलंय, दोन ट्रे एका वेळेस नाही लावले, आता याच्यात एकशे साठ अंडी बसणार आहेत, बरोबर.
हां हां.
तुम्ही एकशे साठ अंडी तुमच्याकडे नाही आहेत, तुमच्याकडे एक ट्रेचीच अंडी होती, तुम्ही एकच ट्रे लावला.
हम्म.
मग अशा वेळेस काय करायचा, तो ट्रे खाली पहिला लावायचा.
खाली.
वरचा नाही लावायचा, वरचा ट्रेलमध्ये अंडी लावायची, त्याचं कनेक्शन याला लावायचं आणि याचं कनेक्शन मेन मध्ये लावायचं.
हां हां हां. हं,
ठीक आहे. आता हे का की आपल्याला जेव्हा अंड्यांचं दिवस पूर्ण होतील तेव्हा टर्निंग बंद करायचे, म्हणजे आपल्याला खालच्या ट्रेचं कनेक्शन काढून त्याचं दिवस पूर्ण झाले असतील ठेवावं लागलं आणि समजा हे पाच दिवसाच्या नंतर ठेवले मग त्याचे कंटिन्यू करायचेत ना आपल्याला, त्याच्यासाठी असं करू शकता.
हं, हं,
आणि एकाच वेळेस ठेवलं मग काही विषयच नाही, फक्त मेन कनेक्शन काढा, तिथून पुढे तुमची तीन दिवस पिल्लं निघत राहणार.
हं.
आता पिल्लं निघताना काय विशेष काळजी घ्यायची, लोक काय करतात, चुकतं काय, आपले शेतकरी खूप आहेत ते चुकून चुकतात, म्हणजे ते काय जाणून बुजून करत नाहीये, पण जेव्हा पिल्लं निघायची चालू होतात मग एक उत्साह येतो ना, एकोणीस दिवस काहीच उत्साह नसतो, एकोणीसव्या दिवशी तर उत्साह चालू होतो.
हां
मग त्यावेळेस काय करतात, सारखी सारखी मशीन उघडतात, तास दोन तास झाले, अरे एवढी निघालेली आता किती निघाली, अरे एवढी निघालेली आता किती निघाली,
हां. हं.
हे बरोबर आहे तुम्ही म्हणताय ते.
हे करतात. आणि हे केल्यामुळे काय होतं की अंड्यांमध्ये जीव तयार झालेला असतो, बऱ्याच वेळा चोच पण मारलेली असते, पण तरी देखील ते निघत नाही.
हां.
कारण की तुम्ही तीन दिवस काय करताय, सारखी
उघड.
सारखं
सारखी मशीन उघडताय, जिथे दिवसात जास्तीत जास्त दोनदाच उघडायचे, एकदा सकाळी उघडा, जी काही पिल्लं निघालेत सुकलेत वाळलेत तेवढी बाहेर काढा, जी ओली आहेत आतमध्येच राहून द्या, नंतरच्या बारा तासानंतर काढा, दोनदाच फक्त करा.
हं, हं.
आता तुम्ही दर दोन दोन तासाला मशीन उघडताय तर टेम्परेचर मेंटेन नाही होणार आहे, तुमची
नाही, बरोबर आहे तुमचं, नाही ते बरोबर नाही
हां, बरोबर आहे.
आर्द्रता पण मेंटेन नाही होणार आहे, मग काय होणार आहे, सगळा झालेला फायदा, जसं आता पावसाळ्यात होतं ना, पीक आलेलं पीक जातंय, तसाच विषय, तुमचं खायला आलेलं वस्तू तुमच्या हातात येत नाही, तर तसं काही करायचं नाही.
हां हां. हां हां हां.
फक्त दोनदा उघडा, जेवढी निघाले तेवढी बाहेर काढा, ओली असतील तर तशीच ठेवा, नंतरच्या बारा तासाने काढा. ही काळजी विशेष घ्या. ह्या चुका ज्या होत आहेत त्या मी जेवढ्या जेवढ्या माझ्या लक्षात आल्यात तेवढ्या सगळ्या तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करतोय.
नाही नाही बरोबर आहे तुम्ही सांगितलं ते काही चुकीचं नाही, एकदम जास्त सांगितलं.
हा
कारण जेव्हा त्याची उत्पत्ती होती तेव्हा आपण प्रत्येक टायमाला बघत राहणार, त्याची ती वाफ निघून जाणार आणि त्याचा काय उपयोग होणार नाही.
हा आणि नैसर्गिकरित्या काही काही ठिकाणी असं पण बघायला गेलं, आता कोणी आता तुम्ही एक मशीन घेतली, असं काही जणांनी एक घेतली, नंतर दुसरी घेतली, नंतर तिसरी घेतली, मग एक मशीन वापरतायत, आम्ही दुसरी मशीन समजा आम्ही वैयक्तिक गेलो असेल द्यायला, मग त्यावेळेस असं सांगण्यात येतं बसल्या बसल्या बोलताना की काय होतं सर, त्या आजूबाजूला दोन चार लोक असतात, दोन तीन माहू पाहुणे असतात, नाहीतर घरात एक दोन लेकरू असतं, मग ते काय करतात, अरे पिल्लं किती निघाले, मग बाजूचा एक जण येणार आहे, कशी निघतात रे पिल्लं दाखव, मग ते आम्हाला दाखवावं लागतंय, नाही मानता येत नाही, हा असं पण होतंय.
नाही नाही ते नाही दाखवलं दाखवलं नाही पाहिजे,
पण तुम्ही त्या दोन वेळेसच जे काय असेल ते करा.
हं, हं.
तर असं आमच्या बऱ्याच वेळा समजण्यात आलं की काय करतात की बाजूवाला आला म्हणून दाखवणं गरजेचं आहे म्हणून दाखवताय,
हां, बरोबर आहे. हां.
ते नाही झालं पाहिजे.
हा परत बाबा लहान मुले घरात बाबा त्याला दाखवताय बाबा कसं निघतंय काय निघतंय, तर असं केल्याने तो काय होतंय, तुम्ही तुमचंच नुकसान करून घेताय.
अच्छा. हं.
तर हे काय करू नका. आलं का लक्षात? हम्म? आता तुम्हाला मला जे माहिती आहे, जेवढी माहिती देणं गरजेचं आहे तेवढी मी तुम्हाला दिलेली आहे. आता तुम्हाला याच्यात काय वाटतं की बाबा मला ही माहिती अजून मिळाली नाही किंवा हे अजून समजलं नाही,
तेच ती जर म्हणजे पूर्ण सुकलेली जर पिल्ले असतील ती बाहेर काढायची.
बाहेर काढायची आणि ओली असतील तर आताच ठेवायची, नंतरच्या बारा तासाच्या लॉटला काढून घ्यायची.
आता तर आता ठीक आहे, आपला लॉट निघाला, सगळी पिल्लं आपण बाहेर काढली, त्याच्यानंतर त्याला काय औषध वगैरे का?
हम्म हम्म आता औषध दिलेलं कधी पण चांगलं. भरपूर औषध आहेत, पहिल्या दिवसाचं आहे, तिसऱ्या सातव्या भरपूर औषध आहेत, त्याचा पूर्ण चार्ट मिळतो ऑनलाईन गेला तरी.
हां.
हा हाय आहे ते माहिती, ते माझ्या वाचण्यात आलेली.
हा, तर पहिल्या दिवशीपासून नव्वद दिवसापर्यंत वॅक्सिन चार्ट अवेलेबल आहे तो ऑनलाईन जर गेला तर. देशी गावरान कोंबड्यांचं वॅक्सिनेशन चार्ट एक ते नव्वद दिवसाचं विक्रीपर्यंतचं असं लिहिलं की सगळं येऊन जातं. तो चार्ट फक्त डाउनलोड करा, त्याच्यावरती सगळं मिळेल. माझ्याकडे असेल तर मी तुम्हाला देतो, असेल माझ्या सिस्टमला तर तो पण तुम्हाला मी देतो. सोपं आहे, काहीच अवघड नाही आहे.
आणि ते समजा आता जन्मले दोन दिवस त्याला खाणं बी द्यायला लागणार.
लगेच तुमचा पक्षी जसा तुम्ही मशीनमधून काढला ना, म्हणजे तो पायावर उभा आहे.
हा मग तेच की त्यातून बाहेर काढल्यानंतर हा त्याला उभा राहिला
पक्षाचं असं आहे कुठल्याही की तो पायावर उभा आहे म्हणजे त्याला खायला पाहिजे.
राहायला पाहिजे.
तो बारा तासातच खायला तयार होतो, हे लक्षात ठेवा.
त्याच्यासाठी खाण्याचं म्हणजे बारीक बारीक
हा, तुम्ही आता कसं तुमचं प्लॅनिंग आहे त्यानुसार जर ॲग्रोचं खाद्य द्यायचंय तर प्री स्टार्टर द्यायचं, घरचं द्यायचं असेल तर अगदी बारीक भरडा करून द्यायचा, रव्यासारखा करून द्यायचा सुरुवातीला,
बारीक आपण ते भरडा करतो ना एकदम बारीक त्या पद्धतीत त्यांना रव्याचा
आणि साईज एकदम रव्यासारखी ठेवायची, साखरेच्या सारखी ठेवली तरी चालेल.
बारीक छोटी साखर
हा, एकदम छोटी. आणि जेवढं तुम्ही पौष्टिक आहार द्याल तेवढं वजन लवकर लवकर वाढणार आहे. हा, आणि वॅक्सिन शक्यतो करा. वॅक्सिन महाग नाहीये, लोक कंटाळतात, कंटाळा करतात देण्याचा. आता हजार पक्ष्यांचं वॅक्सिन बऱ्याच वेळा असं आहे की ते शंभर रुपयाच्या पण आत येतं.
तर ते लहान यांना ते काय डो ते माहिती देतात, म्हणजे डोळ्यात वगैरे सोडतात लस वगैरे
हा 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 बरोबर बरोबर.
हा, तसं
त्याची माहिती सोपं आहे, काय अवघड नाहीये.
आणि ते मिळते ते.
ठीक आहे, अजून काय माहिती पाहिजे तुम्हाला?
विचार दादा अजून काय विनायक काय तुला आठवतंच बोल दादा.
जर काय म्हणजे प्रॉब्लेम जरी आला तरी मी तुम्हाला बाबा फोन फोन करू.
हा, काही अडचण आली आपले तीन नंबर आहेत, त्याच्यावर फोन करा, व्हॉट्सअप करा. हा, तुम्हाला अडचण येणार नाही नव्याण्णव टक्के. काही ऑटोमॅटिकला काहीच नसतं. तुम्हाला फक्त दोन गोष्टी, अंडी ताजी आणि फर्टिलायझर हे करायचे, नरमादाला क्रॉस झालेली, आणि पाणी ठेवायचे, आणि त्याच्याबरोबर नरमादा, कारण की आता सध्या तुमच्याकडे नर एकदम कमी आहेत, तर
चार ते पाच दिवसाची अंडी पाहिजे ना, कमी कमी
हां हां.
दहा कोंबड्यांच्या सारखे आहेत ते पंचवीस कोंबड्या आहेत तुमच्याकडे. आलं का लक्षात? म्हणजे तुम्हाला जवळजवळ पाच कोंबडे तर वाढवायचेच वाढवायचे त्याच्यात, तेव्हा त्या नेक्स्ट सायकल पासून तुमची ती अंडी ओके होतील. ठीक आहे. आणि आता कुठून पण घेत असाल, आता आता मशीन घेतली तर काय करतो बाबा माणूस, बाबा जाऊन दे माझ्याकडे शंभरच अंडी, शंभर कुठून तरी जमा करतो, करणार बरोबर. पण ते करताना काळजी काय घ्यायची की त्यांच्याकडे शंभराला तीन असे, दहाला तीन असे कोंबडे आहेत का बघायचं, त्यांच्याकडूनच घ्यायची.
हम्म, हम्म,
आलं का लक्षात?
पन्नास कोंबडे आणि दोनच कोंबडे त्याचा उपयोग नाही, असं त्यांचा
हम्म.
काय फायदा नाही.
सांगण्याचा उद्देश आहे.
हा, आलं का लक्षात?
हा,
हा, तर तेवढी काळजी घ्यायची. ठीक आहे.
Okay okay.
हम्म
त्यापेक्षा आपलं दोन कोंबडे दोन तीन कोंबडे एक्स्ट्रा आणायचं भिगवणला जाऊन रविवार बाजार.
हा, पुढच्या सायकलला तुमचं होऊन जाईल. आता चालू अंड्यावर असेल त्याच्यात नाही होणार, पण पुढच्या याच्यात होऊन जाईल.
कारण काय होतं माझ्याकडे आलं माझे अंडे खपायचे म्हणून आमच्याकडे भरपूर कोंबडे आहेत, घ्या अंडी.
अहो काय होतं, आपण जेव्हा बाहेरून,
म्हणजे मला त्याच्यात पुढचं घेणं देणं नसतं, माझा माल जातो एवढंच मी बघणार.
मग असंच होतं, आपण जेव्हा बाहेर आणायला जातो तर बाबा ताजी आहेत का? हो ताजीच आहेत.
ताजीच आहे दोन दिवसापूर्वीची.
हा, असंच होतं.
हो
दुसरं काय, बाबा नर मादा आपण सांगितलं नाही तर त्यांना तरी काय कळणार आहे. मग आपल्याला सांगावं लागतं, बाबा मला कोंबडी बसवायचंय किंवा मशीन घेतले, मशीनमध्ये अंडी ठेवायचे, तर मला असा असा रेशो पाहिजे. तर हे केल्याशिवाय होत नाही. ह्या दोन तीन गोष्टी गरजेच्या आहे, एवढं फक्त सांभाळा.
बाकी काही नाही आहे.
तुम्ही सांगितलं सर ते मला पटलं बरं का, कारण ज्या प्रमाणात कोंबड्या आहेत त्याप्रमाणे कोंबड्याचं कोंबडे पाहिजेत पाहिजे.
हा हा बॅलन्स पाहिजेच त्याचा.
कारण आम्ही पहिले बसवतो नाही तर आम्हाला बरीचशी म्हणजे अंडी अशी ही व्हायची, म्हणजे कोंबड्या बसवतो
हा, जे बाद होतात ना बाबा तुमचं बघा लक्षात तुमच्या पण येणार.
म्हणजे
तुम्ही आता समजा यांच्याकडून अंडी घेतली, यांच्याकडून अंडी घेतली, अंड्यांवर मार्किंग करा, बाबा यांचं नाव भोसले, यांचं नाव कदम आहे, तर तसं मार्किंग करा.
मार्किंग करत.
आपण नाही म्हणते काही काही कोंबड्या दोनच पिले निघाले ते
हा, मग ती काय मग ती अशी
हा, मग ते
ते हा
परिस्थिती आहे.
कशामुळे कधी कधी तुम्ही कोंबडीच्या खाली पंधरा अंडी ठेवता, वीस अंडी ठेवता, पिल्ल दोनच निघतात, तीनच निघतात,
ह्यातलाच प्रकार आहे हा. हा
निघाले
फोडून पाहिलं तर त्याच्यात पाणीच आहे.
हा.
निघाले
मग त्याच्यात कोंबडीची काही चूक नाही, कोंबडीने सगळ्यांना सारखी झोप दिले ना, तिची काय चूक झाली?
सर सारखी फक्त हे एक तर आपण फार दिवसाची त्याच्या खाली ठेवलेली आणि तिथं नराचं कमी आहे.
काहीच नाही. हा, प्रमाण कमी आहे. हे ह्या फक्त गरजेच्या गोष्टी आहेत. ठीक आहे,
चालतंय सर, माहिती दिल्याबद्दल तुमचं धन्यवाद, आभारी आहोत.
ओके. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला बिलकुल विसरू नका. Thank you for watching.